नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय भूषण गवई यांच्यावरील झालेला भ्याड हल्ला निंदनीय. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर झालेला हल्ला भ्याड असून अत्यंत निंदनीय आहे. या मनुवादी बुरसटलेल्या विचारांच्या हल्लेखोरांना कडक शासन व्हावे यासाठी महामहिम राष्ट्रपती यांना तहसीलदार नांदुरा यांच्यामार्फत मुकेश अशोकराव वाकोडे यांनी निवेदन दिले. निवेदनात नमूद केले आहे की हा केवळ एका व्यक्तीवरचा नव्हे, तर संपूर्ण भारतीय न्यायव्यवस्थेवरील व लोकशाही व्यवस्थेवरील गंभीर हल्ला आहे. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा देण्यात यावी. तसेच भविष्यात न्यायमूर्तींच्या सुरक्षेसंदर्भात आवश्यक ती उपाययोजना करण्यात यावी. देशातील न्यायव्यवस्थेचा सन्मान, प्रतिष्ठा आणि लोकांचा विश्वास अबाधित राहावा यासाठी आपण तातडीने लक्ष द्यावे, असे निवेदनात म्हटले आहे. नांदुरा तहसीलदार यांना निवेदन देतेवेळी मुकेश अशोकराव वाकोडे, अनिल सकळकर, श्रीकृष्ण धुंदळे, अक्षय पहुरकर, मोहन वाघ, योगेश अबोळे, भागवत देवचे आदी उपस्थित होते.
भूषण गवई साहेब, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांचा अतिशय अवमानकारक एका सुप्रीम कोर्टाच्या एका वकिलाने त्यांच्याकडे चप्पल भिरकवून त्यांचा फार मोठ्या प्रमाणात अपमान केला. मला या ठिकाणी असं सांगायचं आहे, जर दलित व्यक्ती कोण्या प मोठ्या पदावर जर गेला तर या मनुवादी लोकांना हे सहन होत नाही. कोण्या ना कोण्या प्रकारे त्यांचा अपमान ते करत असतात. म्हणून इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. इतिहासाची पुनरावृत्ती होत असताना अशा प्रकारचे हे घटना घडणं म्हणजे लोकशाही लोकशाहीसाठी घातक आहेत आणि या घातक घटना कुठेतरी थांबल्या पाहिजे. म्हणून या ठिकाणी आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं. त्या निवेदनामार्फत आम्ही माननीय राष्ट्रपती यांना सुद्धा या ठिकाणी निवेदन देत आहे की सदर दोषीवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून या देशामध्ये लोकशाही मजबूत झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे अतिशय मजबूतपणे या देशामध्ये उभं राहिलं पाहिजे. या संविधान आणि न्यायव्यवस्था वाचवण्यासाठी आपण सर्व लोकांनी अशा विकृत मानसिकतेच्या वकिलाला फार मोठ्या कठोरात कठोर कारवाई झाली झाली पाहिजे करिता निश्चित नोंद होत आहे.